नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एक अत्यंत गोड बातमी देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचवीस हजार पाचशे रुपये दुष्काळी अनुदान दिलं जाणार आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत याच्या संदर्भात तालुका न्याय आपण यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पात्र शेतकरी संख्या व याचबरोबर वितरित निधी, हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हा अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये प्रामुख्याने पंधरा जिल्ह्याचा समावेश आहे आणि पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये दुष्काळी अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये दुष्काळी अनुदान भेटणार आहे. कारण की गंभीर स्वरूपाचा दुष्काळ मालेगाव तालुक्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्यामुळे आता मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस हजार पाचशे रुपये, आठ हजार पाचशे रुपयाने प्रति हेक्टरने पंचवीस हजार पाचशे रुपये पर्यंत हे अनुदान भेटणार आहे. याच्यामध्ये सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांना पंचवीस हजार पाचशे प्रति प्रति शेतकरी हे अनुदान भेटणार आहे. याच्यामध्ये येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार आठशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचं वाटप तीन तालुक्यातील तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचं वितरण हे पूर्ण केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये भेटणार आहे आणि आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरने हे अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील जवळपास एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, चौथा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर पात्र शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान भेटणार आहे. आणि एकंदरीत जर मित्रांनो बघितलं तर या संपूर्ण नाशिक विभागातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी पात्र शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील दोन तालुके बुलढाणा आणि लोणार हे दोन तालुके पात्र आहेत. या सर्व दोन तालुक्यातील एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा कार्यालयापर्यंत याद्या पोहोचलेल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या केवायसी करणं सुरू आहे आणि हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण झाल्याच्या नंतर झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका या तालुक्यामधील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि दुसरा तालुका सोयगाव आणि सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील पाचही तालुके गंभीर स्वरूपाच्या दुष्काळामध्ये ऍड करण्यात आलेले, त्यामुळे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी, अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी, मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी, याचबरोबर बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी आणि एकंदरीत जालना जालना जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील तीन तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यां वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान भेटणार आहे. धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी पात्र आहेत. आंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी पात्र आहेत आणि एकंदरीत बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन पात्र शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, लातूर तालुक लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्या लातूर तालुक्याला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये लातूर तालुक्यातील अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकऱ्यांना याच्यामध्ये दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव आणि लोहारा हे तीन तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी, धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी आणि लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकरी, बारामती तालुक्यातील पंचेचाळीस हजार एक चारशे एकसष्ट शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी, दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी, याचबरोबर इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी आणि एकूण पुणे जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, सर्वात जास्त गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर झालेला जिल्हा म्हणजे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील पाचही तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे.
आणि त्यामध्ये बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी, माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, याचबरोबर सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी, याचबरोबर करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी, माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी आणि एकूण पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सोलापूर जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे दोन तालुक्यातील, यामध्ये वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न, खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस, एकूण या दोन्ही तालुक्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही तालुके हातकणंगले आणि गडहिंग्लज या दोन्ही तालुक्यामध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. ज्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी अशा कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुक्याला तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार आहे. याचमध्ये मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस, कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस, खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न, मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी, एकूण सांगली जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण जर संपूर्ण या पंधरा जिल्ह्याची परिस्थिती जर बघितलं तर ज्यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, बुलढाणा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परंतु याच्यापैकी पुणे विभागासाठी पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पुणे विभागातील नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत या पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जिल्हा कार्यालयाकडे या संपूर्ण याद्या गेलेल्या आहेत, संपूर्ण प्रस्ताव जिल्हा कार्यालयाकडे गेलेले आहेत आणि जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून तलाट्यांच्या माध्यमातून याद्या अपलोड करण्यात येतील आणि शेतकऱ्यांना व्हीके नंबर देऊन शेतकऱ्यांची केवायसी करण्या केवायसी करून घेण्यात येईल आणि केवायसी करून घेऊन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त पंधरा एप्रिल पर्यंत हे संपूर्ण अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. कारण की मित्रांनो आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या निवडणुकीमुळे माहितच याच्या अगोदरच माहित होतं की सरकार जी आर वर जी आर काढत आहे, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या जी काही आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहितेच्या अगोदर जी आर निर्गमित केल्यामुळे आता हे वाटपासाठी कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे मित्रांनो हे अनुदान लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या निवडणुकीमुळे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानासंदर्भात राज्यातील या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये जिरायत पिकासाठी ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली आहे जिरायत पिकासाठी अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण डिटेलमध्ये यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.